झाला आता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मी यवतमाळमधून एस टीनं हा प्रवास केला होता, पांढरकवठा पांढर कवठा ते बोरी. तर त्या एस टीमध्ये आता एक एक रुपया सुट्टा ठेवावा लागायला आहे, कारण पहिलं पाच रुपये किंवा पाच रुपये असं वाढत होतं, आता रुपया, आता चिल्लर. आता बघा किती डोक्याला ताप झाला. आता कंडक्टरसुद्धा म्हणतात चिल्लर चिल्लर ऐका चिल्लर, सुट्टे घ्या सुट्टे घ्या, चिल्लर नसतात. मग एक आता प्रवाशांचा आणि कंडक्टरचा वादच होणार ना. म्हणून कारण हा व्हिडिओ टाकायचं एवढंच आहे की <clears throat> आपण जर एस टीनं प्रवास करत असाल तर एक रुपया मात्र सुट्टा ठेवा आणि मगच एस टीनं प्रवास करा, कारण हे मला व्हिडिओतून सांगायचं आहे. कारण खूप अवघड होत चाललं, खूप वाढत चालले भाव, पेट्रोलचे भाव वाढाले, वाहनाचे भाव वाढाले, एस टीचे भाव वाढाले. कारण खूप अशी परिस्थिती आहे. आणि मी यवतमाळ या ठिकाणी सव्वीस जानेवार म्हणजे खूप मो मोठं मैदान आहे यवतमाळमध्ये, समता म्हणून मैदान आहे. आणि तिथं सकाळी कार्यक्रम किंवा कलेक्टर किंवा मंत्री येतात, कार्यक्रम होतात. ते थोडं दाखवतो यवतमाळचं बसस्टँड आणि ते मैदान दाखवित आहे दोन तीन मिनटाचं. तर हा बघा बांधवांनो, सोशल मीडिया व हे मी ह्या यूट्यूबवर राहून मी हे मला एवढंच सांगायचं आहे की की आज कुठं काय कुठं काय किंवा आज एस टीमध्ये कसे भाव म्हणजे बघा ते रुपया रुपया सुट्टा ठेवावा लागायले, हे मला एवढं सांग.
बघा बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि मेन चौक आहे आणि इथंच पुढं एकदम यवतमाळ या ठिकाणी एकदम त्याच्यासमोर बस स्टँड आहे. बघा बघू शकताय, एस टी डेपो खूप मोठा आहे. तर बघा एकदम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पुतळ्यासमोरच आहे. तर बघा खूप मोठं बस स्टँड आहे. हा बाबा हा बघा यवतमाळचं बस स्टँड बघा, बघू शकताय, खूप खूप मोठं आहे. का यवतमाळ यवतमाळचं बस स्टँड हा बघा किती मोठं आहे. हा बघा इकडं बी आहे, हा बघा इकडं बी खूप मोठं आहे बस स्टँड. दोन्ही बी साईडनं गाड्या उभारतात जागीच. हा बघा बघू शकताय.
हा बघा, सव्वीस जानेवार, यवतमाळ समता सै समता मैदान सगळ्यात मोठं मैदान आहे. इथं सव्वीस जानेवारी सगळे कार्यक्रम पाहायला व बघायला भेटतात. पुरा यवतमाळ ते बघा सगळे पब्लिक इथं खूप हे आहे. बघा, बघू शकताय. हा बघा ग्राउंड यवतमाळचं समता मैदान आहे. आता कार्यक्रम झालेला आहे, सगळे जाऊ शक चाललेत घरी. तर हा बघा बघा चला, सव्वीस जानेवारीच्या सर्वांना जय भारत, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. चला.